नांदगाव तालुक्यातील चांडेश्वरी घाटात पुन्हा अपघात. दिल्लीला जाणारा कंटेनर 50 फूट दरीत गेला, चालक जखमी. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बोलठाण ते कासारी रस्त्यावर कासारी गावापासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावरील चांदेश्वरी घाटात दिनांक 15 जून 2024 रोजी शनिवारी लातूर येथून दिल्ली येथे भंगार घेऊन जाणारा RJ 14 GG 1809 truck container 5 वाजेच्या दरम्यान चालकाच्या गाडीवरील नियंत्रण सुटल्याने सुमारे 50 फूट दरीत गेल्यामुळे चालक जखमी झाला असल्याची माहिती समोर आली. ब्रेक फेल झाल्याचे चालकांनी लक्षात आल्यानंतर गाडी चालू असताना उडी मारल्याने सुदैवाने जीवितहानी टळली असल्याचे गाडी चालकाने यावेळी सांगितले. परंतु त्याने उडी मारल्याने तो जखमी झाला असून नाकाला तसेच शरीरावर इतर ठिकाणी जखमा झाल्या आहेत. दरम्यान कन्नड तालुक्यातील सोलापूर ते इंदोर जाणारा औट्राम मागील काही महिन्यांपासून जड वाहतुकीसाठी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने आदेश दिल्यानंतर बंद करण्यात आल्यापासून उत्तर भारतात जाणारी सर्व अवजड वाहने कन्नड बोलठाण चांदेश्वरी घाटातून चांदवड ते भुसावळ जाणाऱ्या महामार्गावरून वळविण्यात आली असून ही अतिरिक्त वाहतूक पडविण्यात आल्यापासून अनेक अपघात झाले असून हा घाट अरुंद आणि प्रमाणापेक्षा जास्त उतार असल्याने पहिल्यांदाच अवजड वाहने घेऊन आलेल्या चालकांना या घाटाचा अंदाज न आल्याने अपघातग्रस्त होत आहेत. गाडी भंगारच्या नावाखाली दुसरा महामार्ग असल्याची चर्चा सुरू असून दरम्यान सीम बंद कंटेनरमध्ये महाराष्ट्रातील लातूर येथून दिल्ली येथे जाणाऱ्या या गाडीमध्ये भंगारच्या नावाखाली दुसराच काही माल असल्याची चर्चा सुरू असून त्याबाबत चौकशी होणे गरजेचे असल्याचे मत परिसरातील नागरिकांनी व्यक्त केले आहे. लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.